नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असेल हो. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल होती वडसावची पौर्णिमा, खूप छान गेली, मस्त असं ते बघितलं त्यांचं फोटोशूट वगैरे. आणि ईशूला आहे तर रात्री खूप त्रास पण होता, पोट वगैरे दुखत होतं तिचं, म्हणून ती आज स्कूल जायचं नाही म्हणते. आणि मॅडम आई मंदिरात गेला आहे, मॅडम जयूला अजिबात सोडत नाही. तिचं असं म्हणणं आहे की जयूने मला पकडायलाच पाहिजे मम्माने असं, हो ना. आणि Rewa द्यायचं उद्या बड्डे, आज आहे अकरा जून, उद्या बारा जून, बारा जूनचा तिचा बड्डे असतो. तो उद्या तिचा फर्स्ट बड्डे आहे. Happy birthday, happy birthday. तर चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. कशी करते हां मम्माला कशी करते? अजून नवीन नवीन ट्राय. हां गाईज, मी इकडे रेडी झालेली आहे आणि आता जाते मी साक्रीला. मी आणि ईशूसोबत जातोय, कारण Rewaसाठी गिफ्ट घ्यायचे तिला. तुम्हाला पुढे कळेलच काय गिफ्ट घेतो ते तिच्यासाठी असं. आणि परत ईशूला पण घेऊन जाते मी सोबत, कारण तिला पण तिला पण काहीतरी घ्यायचं आहे, ते पण तुम्हाला पुढे कळेलच. तर मी आणि ईशू आता जातोय साक्रीला, तर तिकडे. आणि उद्या आहे Rewaचा बड्डे, म्हणून तिला गिफ्ट देतोय ना, त्यासाठी जातोय आज. चला तिकडे सगळं शेअर करेलच. चला.
तर Rewaचा हा आहे बड्डे, तर तिला मी कानातले गिफ्ट करते, तर ते कानातले घेण्यासाठी आलो आहे.
झालं तुझं सगळं शॉपिंग?
नाही.
काय गिफ्ट घेतलं तुला?
जिथून आपण बलून्स वगैरे घेऊ ना तिकडे मी तुझ्या
हां नाही ग, मी तुला काय गिफ्ट केलं आज?
हम्म, सांगू का?
हां
साखळ्या.
येस. आणि Rewaला काय गिफ्ट दिलं बड्डेसाठी मम्मी पप्पांनी?
अ, कानातले.
येस. तुला आवडले?
येस.
Rewaला आहे तर सोन्याचे कानातले घ्यायचे होते माझ्याकडून, यांच्याकडून गिफ्ट. आणि येशूला पण चांदीच्या साखळ्या करून दिल्या मी आता. कशा आवडली?
येस. आणि माझ्याकडनं पण मी एक गिफ्ट घेईन.
म्हणजे तिच्याकडनं पण Rewaला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. चला आता तिकडे जातोय.
हो गया या पाच पाच रुपये.
तिथे पूर्ण डेकोरेशन घेऊन घेऊन घ्यायचं का?
काय म्हणते?
पूर्ण डेकोरेशन.
कोणतं ते? नाही, एकदा असं एवढं टाकलं नुसतं बलून सांगितले बलूनची.
कोणी?
तू हां या साईडला उभी राह.
मी
सांग.
व्हाईट, ब्ल्यू आणि डार्क पिंक.
हां ओके, ते बलून ते तसं काही नको घेऊ देवाला.
ते बघ, ग्रीन कलर.
काहीच आलो आम्ही घरी, चार वाजले होते आम्हाला यायला. आणि Rewa ते थोडंसं रडत होते, म्हटलं आता बाहेर खेळायला आणलं आहे आम्ही. इकडं बघा, हाय. अरे बापरे, इकडे कुठं चालली तू? हां कुठं कुठं?
काय हात पकड माझा हात आणि मला हात द्या.
ताय
तुझा हात दे मला.
हो माय हो माय,
तू नाही घ्यायचं, तू खाली बसून राहायचं, फक्त हात द्यायचं मला.
उलट त्या साईडला गे ना. बापरे बापरे बापरे, गाडी बघा कशी पकडलेली तिने.
चल पुढे चला.
<laughs> बापरे बापरे, इतनी खुशी इतनी खुशी, बापरे उठते
आता माझा जमणार.
बापरे. काय मांडी गाणी बसली ताई. हां वाच वाच तू पण वाच. ओ बापरे ओ बापरे. रात खूप गरम होतं गाईस, पण बाहेर एकदम छान वाटतं, एकदम मस्त गार हवा पण चालू आहे आणि मॅडमांचं खेळायचं पण चालू आहे इकडे. ईशू गेली बाहेर तिच्या फ्रेंडसोबत खेळायला, कारण आम्ही आज साखरी गेलो होतो ना, दिवस पूर्ण तिकडे गेला. मॅडम मस्त खेळत आहे आता बाहेर.
तर आता मी बनवते मटणची भाजी, स्वयंपाक रेडी करते मी.